नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण गौतम बुद्ध आणि बौद्ध धर्म यावर आधारित महत्त्वाचे 30 प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला वारंवार परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे ते परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपला पहिला प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 1 आहे, गौतम बुद्धांचा जन्म कोठे झाला? तर या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे लुंबिनी वनामध्ये झालेला होता. ऑप्शन ब बरोबर आहे. गौतम बुद्धांचा जन्म हा नेपाळमधील लुंबिनी वनामध्ये झालेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, बौद्ध धर्माचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? तर बौद्ध धर्माचे संस्थापक हे गौतम बुद्ध होते. वर्धमान महावीर हे कोणाचे होते? तर हे वर्धमान महावीर हे जैन धर्माचे संस्थापक होते. येशू ख्रिस्त हे ख्रिश्चन धर्माचे संस्थापक होते आणि मोहम्मद पैगंबर हे इस्लाम धर्माचे. आपलं उत्तर असणार या ठिकाणी ऑप्शन क. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 3, गौतम बुद्धांना कोणत्या नदीच्या काठी ज्ञानप्राप्ती झाली? तर ती होती नदी क निरंजना नदी. गौतम बुद्धांना निरंजना नदीकाठी ज्ञानप्राप्ती झालेली होती. ऑप्शन क आपलं बरोबर आहे. प्रश्न 4 पहा, बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता? तर बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ आहे ऑप्शन क त्रिपिटक. तुम्हाला जे महत्त्वाचे धर्म आहेत त्यांच्यातील पवित्र ग्रंथावर एक प्रश्न विचारला जातो तुम्हाला, त्यामुळे प्रत्येक धर्माचा पवित्र ग्रंथ तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, बुद्धांना ज्या ठिकाणी ज्ञान मिळाले त्या ठिकाणास काय म्हणतात? तर त्या ठिकाणी बोधगया असं म्हणतात. ऑप्शन ब बरोबर आहे. बुद्धांना ज्या ठिकाणी ज्ञान मिळाले त्या ठिकाणाला बोधगया म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 6, ज्या वृक्षाखाली बुद्धांना ज्ञान मिळाले तो वृक्ष कोणता आहे? तर तो वृक्ष होता पिंपळाचं झाड, ज्याला आपण बोधी वृक्ष देखील म्हणतो. ऑप्शन ब बरोबर आहे. तर याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. मानवी जीवनात दुःख का आहे हा प्रश्न बुद्धांना पडलेला होता. त्यामुळे उत्तर शोधण्यासाठी त्याने काय केलेला होता? घरादाराचा त्याग केलेला होता आणि एका वैशाख पौर्णिमेला बिहारमधील गया शहरापासून जवळच असलेल्या उरुवेला, हे ठिकाण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, उरुवेला या ठिकाणी एका पिंपळाच्या झाडाखाली ते ध्यानस्थ बसलेले होते आणि त्यावेळी त्यांना बोधी प्राप्त झालेली आहे त्या झाडाच्या खाली. म्हणून बोधी वृक्ष, बोधी म्हणजेच काय तर सर्वोच्च ज्ञान प्राप्त झालेलं आहे, म्हणूनच त्या पिंपळाच्या वृक्षाला काय म्हटलं जातं? बोधी वृक्ष असं देखील म्हटलं जातं आणि उरुवेला या स्थानाला बोधगया असं म्हटलं जातं. तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. गौतम बुद्धांना पिंपळाच्या झाडाखाली बोधी प्राप्त झाली होती म्हणून त्या वृक्षाला बोधी वृक्ष म्हटलं जातं आणि उरुवेला या ठिकाणी या स्थानाला बोधगया असं म्हटलं जातं, कारण त्या ठिकाणच्या पिंपळाच्या झाडाखाली त्यांना ज्ञान प्राप्त झाले होते म्हणून उरुवेला या ठिकाणाला बोधगया असं म्हटलं जातं आणि पिंपळाच्या झाडाला बोधी वृक्ष असं म्हटलं जातं. हे दोन तुम्हाला पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. प्रश्न क्रमांक 7 पहा, गौतम बुद्धांच्या वडिलांचे नाव काय होते? तर ते होते शुद्धोधन. ऑप्शन ब बरोबर आहे. तुम्हाला यावर देखील प्रश्न विचारला जातो. प्रश्न क्रमांक 8, गौतम बुद्धांनी किती नियमांचे पालन करण्यासाठी सांगितलं होतं? तर 5 नियमांचं पालन करण्यासाठी सांगितलं होतं. ऑप्शन क बरोबर आहे. तर कोणकोणते 5 नियम आहेत ते आपण पाहूया. या ठिकाणी पहा, त्या 5 नियमांनाच पंचशील असं म्हटलं जातं. गौतम बुद्धांनी 5 नियमांचे पालन करण्यास सांगितले, त्या नियमांना पंचशील म्हटलं जातं. पहिला आहे प्राण्यांची हत्या करण्यापासून दूर राहणे, दुसरा आहे चोरी करण्यापासून दूर राहणे, तिसरा आहे अनैतिक आचरणापासून दूर राहणे, चौथा आहे असत्य बोलण्यापासून दूर राहणे आणि पाचवा आहे मादक पदार्थांच्या सेवनापासून दूर राहणे. तर हे 5 नियम गौतम बुद्धांनी पाळण्यास सांगितलं होतं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, गौतम बुद्धांनी आपला पहिला उपदेश कोठे दिला? तर तो दिलेला होता सारनाथ या ठिकाणी. ऑप्शन क बरोबर आहे. तर पहिले प्रवचन हे वाराणसी जवळील सारनाथ येथे दिलेलं होतं. या प्रवचनात त्यांनी जो उपदेश केला त्याला धम्म असं म्हणतात. तर दोन गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. गौतम बुद्धांनी पहिले उपदेश किंवा पहिला प्रवचन हे कुठे दिलं होतं? वाराणसी जवळील सारनाथ या ठिकाणी. आणि या पहिल्या प्रवचनात जो त्यांनी उपदेश केलेला होता त्याला धम्म असं म्हणतात. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 10, बुद्धांच्या पहिल्या उपदेशाला काय म्हटलं जातं? तर त्याला धम्मचक्र प्रवर्तन असं म्हटलं जातं. बुद्धांच्या पहिल्या उपदेशाला धम्मचक्र प्रवर्तन असं म्हटलं जातं. सारनाथ येथील पहिल्या प्रवचनाद्वारे त्यांनी काय केलेलं होतं? धम्माच्या चक्राला गती दिलेली होती आणि या घटनेलाच काय म्हटलं जातं? धम्मचक्र प्रवर्तन असं पाली भाषेमध्ये म्हटलं जातं आणि संस्कृत भाषेमध्ये धम्मचक्र प्रवर्तन असं म्हटलं जातं. परत एकदा पहा, पाली भाषेमध्ये धम्मचक्र प्रवर्तन आणि संस्कृत भाषेमध्ये धर्मचक्र प्रवर्तन असं म्हटलं जातं. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न 11 पहा, बुद्धांच्या आईचे नाव काय होते? तर त्यांच्या आईचे नाव होते महाकाया. ऑप्शन क बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 11, गौतम बुद्धांनी कोणत्या भाषेमध्ये आपला उपदेश केलेला होता? तर तो केलेला होता पाली भाषेमध्ये. ऑप्शन क बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 12, गौतम बुद्धांच्या बालपणाचे नाव काय होते? तर गौतम बुद्धांचं बालपणाचं नाव होतं सिद्धार्थ. आणि जेव्हा त्यांना बोधी प्राप्त झाली किंवा ज्ञान प्राप्त झालं तेव्हा त्यांचं नाव गौतम बुद्ध असं पडलेलं आहे. ऑप्शन ब आपल्या इथे उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 13 पहा, बुद्धांच्या मुलाचे नाव काय होते? तर हा प्रश्न देखील तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. तर गौतम बुद्धांच्या मुलाचे नाव राहुल होते. ऑप्शन अ बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 14, आशियाचा प्रकाश असं कोणाला म्हटलं जातं? तर ते गौतम बुद्धांना म्हटलं जातं आशियाचा प्रकाश. ऑप्शन क बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 15, बुद्धांच्या मते दुःखाचे मूळ कारण काय होते? तर बुद्धांच्या मते दुःखाचे मूळ कारण होते तृष्णा किंवा त्याला इच्छा असं देखील म्हणतो. ऑप्शन क बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 16, बुद्धांच्या पत्नीचे नाव काय होते? तर गौतम बुद्धांच्या पत्नीचे नाव होते यशोधरा. ऑप्शन अ बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 17, गौतम बुद्धांचा मृत्यू कुठे झालेला होता? तर तो झालेला होता कुशीनगर या ठिकाणी. ऑप्शन ब बरोबर आहे. तर ही महत्त्वाची ठिकाणे तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्यांना ज्ञानप्राप्ती कुठे झाली होती, कोणत्या वृक्षाखाली झालेली होती, त्यांचा मृत्यू कुठे झाला, तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याने उपदेश कुठे दिला, ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या गौतम बुद्धांच्या बाबतीत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 18, बुद्धांच्या मृत्यूच्या घटनेला काय म्हटलं जातं? तर त्याला महापरिनिर्वाण असं म्हटलं जातं. ऑप्शन ब बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 19, बौद्ध धर्माच्या दीक्षेसाठी कोणती महत्त्वाची तीन रत्ने म्हणजे त्रिशरण आहेत? तर ती आहेत बुद्ध, धम्म आणि संघ. ऑप्शन ब बरोबर आहे. तर बौद्ध धर्मामध्ये बुद्ध, धम्म आणि संघ यांना काय शरण जाण्याची संकल्पना ही महत्त्वाची होती बौद्ध धर्मामध्ये आणि या संकल्पनेलाच काय म्हटलं जातं? तर त्रिशरण असं म्हटलं जातं. प्रश्न 20 पहा, गौतम बुद्धांच्या घोड्याचे नाव काय होते? तर ते होते कंथक. ऑप्शन ब बरोबर आहे. कंथक हे गौतम बुद्धांच्या घोड्याचे नाव होते. प्रश्न 21, बुद्धांनी गृहत्याग केला त्या घटनेला काय म्हटलं जातं? तर त्याला महाभिनिष्क्रम असं म्हणतात. ऑप्शन ब बरोबर आहे. महाभिनिष्क्रम हे काय कशाला नाव दिलेलं आहे? तर गौतम बुद्धांनी जेव्हा गृहत्याग केलेला होता म्हणजे घराचा त्याग केलेला होता त्या घटनेला महाभिनिष्क्रम असं नाव देण्यात आलेलं आहे. प्रश्न 22 पहा, बुद्धांनी किती आर्य सत्य सांगितलेले आहेत? तर बुद्धांनी एकूण 4 आर्य सत्य सांगितले आहेत. तर ती 4 आर्य सत्य कोणकोणते आहेत पहा. या ठिकाणी बघा, मानवी जीवनात सर्व व्यवहारांच्या मुळाशी 4 सत्य आहेत, त्यांनाच आर्य सत्य असं म्हटलेलं आहे. पहिलं आहे दुःख, मानवी जीवनात दुःख हे असतं. दुसरं आहे दुःखाचे कारण, त्याचबरोबर त्यांनी सांगितलेलं की दुःखाला कारण पण असतं. त्याच्यानंतर तिसरं आहे दुःख निवारण, म्हणजे जे दुःखाला कारण आहे ते दुःख आपण दूर पण करू शकतो. आणि चौथा आहे प्रतिपद म्हणजेच मार्ग. मार्ग यामध्ये काय सांगितलेलं आहे? तर हा दुःखाचा अंत करण्याचा मार्ग आहे, हा मार्ग शुद्ध आचरणाचा आहे. आणि असे एकूण त्यांनी 8 मार्ग सांगितलेले आहेत, त्यालाच आपण अष्टांगिक मार्ग असं म्हणतो. तर अशा प्रकारे ही 4 सत्य आहेत जी मानवी जीवनातील सर्व व्यवहारांशी म्हणजे व्यवहारांच्या मुळाशी आहेत असं गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे. प्रश्न 23 पहा, जगातील सर्वात मोठा बौद्ध स्तूप कोठे आहे? तर तो आहे बोरोबुदूर या ठिकाणी इंडोनेशियामध्ये. ऑप्शन ब बरोबर आहे. प्रश्न 24 पहा, गौतम बुद्धांचा जन्म कोणत्या कुळात झाला? तर तो शाक्य कुळात झालेला होता. ऑप्शन ब बरोबर आहे. प्रश्न 25 पहा, कनिष्क राजाच्या काळात चौथी बौद्ध धर्म परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तर ती कुंडलवन जी काश्मीरमध्ये आहे या ठिकाणी करण्यात आलेली होती.
प्रश्न 26 पहा, गौतम बुद्धांचे पहिले गुरु कोण होते? तर ते होते अलार कलाम. ऑप्शन अ बरोबर आहे, अलार कलाम हे कोण होते? गौतम बुद्धांचे पहिले गुरु होते. प्रश्न क्रमांक 27 आहे, बुद्धांनी जगाला कोणता संदेश दिला? तर तो दिला होता अप्पो दीपो भव, म्हणजे स्वतःचा प्रकाश स्वतः व्हा. हा गौतम बुद्धांनी जगाला दिलेला संदेश आहे, अप्पो दीपो भव म्हणजे स्वतःचा प्रकाश स्वतः व्हा. प्रश्न 28 पहा, बौद्ध धर्मातील विनयपिटक या ग्रंथात कशाचे वर्णन केलेले आहे? तर या ग्रंथामध्ये बौद्ध धर्माचे किंवा बौद्ध संघाचे जे नियम आहेत आणि शिस्त, तर याचे वर्णन या बौद्ध धर्मातील विनयपिटक या ग्रंथामध्ये केले आहे. प्रश्न 29 बघा, अष्टांगिक मार्ग कोणी सांगितलेला आहे? तर ते सांगितलेले आहे गौतम बुद्धांनी. तर जर तुम्हाला अष्टांगिक मार्ग काय आहेत हे पाहायचं असेल तर या ठिकाणी हे 8 मार्ग आहेत. यामध्ये येतं सम्यक दृष्टी, यामध्ये 4 आर्य सत्यांचे ज्ञान सांगितलेले आहे, सम्यक संकल्प, यामध्ये हिंसा वगैरे किंवा तत्वांचा त्याग करायचा आहे. त्याच्यानंतर सम्यक वाचा, यामध्ये असत्य, चहाडी, कठोरता, निरर्थक बडबड न करणे याविषयी सांगण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर चौथा आहे सम्यक कर्मांत, यामध्ये प्राण्यांची हत्या, चोरी, स्वैराचार यांपासून दूर राहणे सांगितलेले आहे. त्याच्यानंतर सम्यक अजीव म्हणजे काय, उपजीविका गैरमार्गाने न करता योग्य मार्गाने करणे याचा उपदेश केलेला आहे. त्याच्यानंतर सम्यक व्यायाम म्हणजेच व्यायाम करणे, व्यायाम म्हणजेच काय तर प्रयत्न करणे, वाईट कर्मे उत्पन्न होऊ नयेत, उत्पन्न झाले असल्यास त्यांचा त्याग करावा, चांगली कर्मे उत्पन्न व्हावीत तसेच उत्पन्न झाली असल्यास ती नष्ट होऊ नयेत यासाठी प्रयत्न करणे हे यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर सम्यक स्मृती यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे पहा, मन एकाग्र करून लोभ वगैरे विकारांना दूर करणे आणि आपले चित्त वगैरेंना योग्य रीतीने समजून घेणे हे काय सांगितलेलं आहे सम्यक स्मृतीमध्ये सांगितलेलं आहे. आणि आठवा आहे सम्यक समाधी, यामध्ये सांगितलेलं आहे चित्त एकाग्र करून ध्यानाचा अनुभव घेणे. तर अशा प्रकारे हे अष्टांगिक मार्ग आहेत जे गौतम बुद्धांनी सांगितले आहेत. आणि आजचा आपला तिसावा प्रश्न आहे, गौतम बुद्धांनी आपला धम्माचा उपदेश करण्यासाठी कोणाचा संघ निर्माण केला? तर भिक्खूंचा संघ निर्माण केलेला होता. ऑप्शन ड बरोबर आहे. तर गृहस्थ जीवनाचा जे त्याग करून संघात प्रवेश करतात त्यांना, त्यांच्या अनुयायांना काय म्हटलं जातं? भिक्खू असं म्हटलं जातं. कोण भिक्खू आहेत? तर गृहस्थ जीवनाचा त्याग करून संघामध्ये प्रवेश करणारे अनुयायी त्यांना भिक्खू असं म्हटलं जातं. बुद्धांप्रमाणे भिक्खूही काय करत होते? चारिका करून लोकांना धम्माचा उपदेश करत होते. आता यामध्ये स्त्रियांचा देखील स्वतंत्र संघ असायचा आणि या स्त्रियांना काय म्हटलं जात होतं? भिक्खुनी असं म्हटलं जात होतं आणि पुरुषांना भिक्खू असं म्हटलं जात होतं. तर अशा प्रकारे आज आपण गौतम बुद्ध आणि बौद्ध धर्म यावर आधारित 30 महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत आणि थोडक्यात आपण स्पष्टीकरण देखील घेतलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.